Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. I never really know what's going on. Look at me sometimes.
So good morning, good morning, good morning friends, welcome to Xtreme GT. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत ते म्हणजे आपल्या एका आवडत्या अजून एका प्लेसवरती, ते म्हणजे आहे महाबळेश्वर. तर आज मी चाललो आहे महाबळेश्वरला, ते म्हणजे महाबळेश्वरला म्हणजे एलिफंट पॉईंट. मी महाबळेश्वरला इतक्यांदा गेलो पण नेहमी तो मिस होतो, तो म्हणजे एलिफंट पॉईंटमध्ये जायचं. तर ह्यावेळी मी चाललो आहे ते म्हणजे महाबळेश्वर एलिफंट पॉईंटला. तर आपण महाबळेश्वर एलिफंट पॉईंटला काय काय बघतो, काय काय एक्सप्लोअर करतो ते मी बघणार आहे. तसंच तुम्हालाही बरोबर नेणार आहे. आणि फर्स्ट टाईम मी चाललो आहे एलिफंट पॉईंटला. तर let's go. आता आलो आहे ते म्हणजे आपण खंबाटकी घाटच्या इथे. तर तुम्ही समोर खंबाटकी घाटचा व्ह्यू बघू शकता. तर आता खंबाटकी घाटमधून आपण चाललो आहोत. सॉरी, मला ग्लव्स काढावे लागले आहेत, कारण ग्लव्समुळे मला गोप्रो ऑपरेट करायला थोडंसं कठीण जात आहे. त्याच्यामुळे मला गोप्रो साठी ग्लव्स काढावे लागले आहेत. जरा हा ह्याचं सोल्युशन मला काढावं लागेल, कारण बऱ्याच वेळा मागच्या ब्लॉगमध्येही मला खूप कठीण झालं हे करणं. पण आता सध्या आहे, म्हणजे हे स्टँडर्डच्या माझ्या अगेन्स्ट आहे, पण हे आता करावं लागेल आपल्याला. तर तुम्ही समोर आता बघू शकता तो म्हणजे खंबाटकी घाट. खूपच सुंदर असा इथून घाट आहे जो मला नेहमी आवडतो. आणि इथे फक्त चालवताना मी नेहमी माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगितलं आहे, खूप हळूवारपणे गाडी चालवावी लागते, कारण वन वे असल्यामुळे बरंच ट्रॅफिक असतं. तर तुम्ही आता एन्जॉय करा तो म्हणजे खंबाटकी घाट.
तर आता झालाय आपला तो म्हणजे नाश्ता कंप्लीट झालाय. नाश्ता नाही म्हणजे कॉफी घेतली आहे फक्त, कारण भूक तर नव्हती, कारण घरून काहीतरी खाऊन निघालो होतो. पण आता आपण चाललो आहोत ते म्हणजे आता पुढच्या प्रवासाला लागतो. तर चला तर आता निघायची वेळ झाली आहे आपल्या या डेस्टिनेशनमधून. आणि आता आपण चाललो आहोत ते म्हणजे महाबळेश्वरच्या रोडला. तर हा माझा नेहमीचा स्टॉप तुम्हाला दाखवला आहे पुढच्या मागच्या वेळी सुद्धा मी आशीर्वाद, ज्यावेळी मी बँगलोर हायवेला असतो त्यावेळी मी नेहमी इथे येतो. एंट्री केली आहे ती म्हणजे वाईच्या इथे. आणि वाईच्या इथलं तुम्ही बघू शकता पूर्ण असं हे वातावरण. तर तुम्ही बघा इथे पूर्ण अशी झाडं झाडं वरपर्यंत सगळी झाडं झाडं मस्त एकदम वातावरण आहे. आणि महाबळेश्वरला एंट्री केल्यानंतर एक लिटल बिट आणि गुलाबी अशी थंडी जाणवायला लागली आहे. तर या थंडीचा एन्जॉय करत करत मी पुढे चाललो आहे. महाबळेश्वर नेम सोसो आता मला बोर्ड बघितला तर 42 किलोमीटर आहे अजून महाबळेश्वर. तर 42 किलोमीटर नंतर मग आपल्याला हे करायचं. आणि आपण तुम्ही बघू शकता इंडियाचा फ्लॅग तिथे दिसतोय. तर कितीही सुंदर दिसतोय इंडियाचा फ्लॅग, तर तुम्हाला दिसलंच असेल कॅमेऱ्यामध्ये. तर आता आपण चाललो आहोत, तर बघू आपण काय काय एन्जॉय करतो. तर let's go गो. तर आपण आता आलो आहे ते म्हणजे घाटामध्ये, वाईच्या घाटामध्ये आपण पोहोचलो आहोत. तर इथून आता घाट होतो सुरू आणि घाट आपण आता बरोबर चढतो आहोत. तर हा सुद्धा जो घाट आहे तोही ऑसम आहे. जसं आपण इथून वर वर आपण जातो, या घाटाच्या वर जसे आपण चालतो तशी तशी सीनरी एकदम ऑसम होते. आणि आता जसं मी घाट वरती चढतो ना तर थोडी थोडी थंडी वाढायला लागली आता इथे. तर थंडी ही छान एकदम फील होते. थोडा घाटाच्या वरती झाल्यानंतर कदाचित जास्त थंडी असेल असं वाटतं इथे. तर आपण आता घाट चढतो हा वाईचा. थोडासा नॅरो आहे हा सुद्धा घाट आहे, तो नॅरो आहे. आणि हाही फार लक्षपूर्वक एकदम चढावा लागतो, कारण ट्रक्स एक आला की दुसरी फक्त फोर व्हीलर सुटू शकते एवढीच जागा असते इथे. तर जिथे थोडासा पॅच मिळाला तिथे थ्रॉटल देऊन तुम्हाला लगेच घाट हा ओव्हरटेकिंग करावं लागतं. फक्त ओव्हरटेकिंग करताना मागे पुढे बघावं लागतं, कारण तुम्ही बघू शकता डीप एकदम ह्याचे जे आहेत वळणं ती आहेत. आणि बाजूला ऑसम ऑसम अशी सीनरी सुरू झाली आहे. थोडंसं आपण वरती गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की कशी दिसते ते टॉपला. तर सध्या मी हा जरा घाटाचे ट्विस्ट जरा एन्जॉय करतो मी.
आणि या ट्विस्टमध्ये चालवायलाही खूप मजा येते, कारण एकदम डीप असे ट्विस्ट आहेत सगळे इथले. तर ते आपण आता जरा एन्जॉय करू. मधी मधी आता welcome to Panchgani. आता आपण पंचगणीमध्ये आहोत मित्रांनो आणि आता आपण चाललो ते एलिफंट पॉईंटला. तर आता बघू किती वेळ लागतो मॅपनुसार. तर पंचगणी में आप सबका स्वागत है. तर पंचगणीमध्ये आलो होतो आपण आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूचं वातावरण, बरेच टुरिस्ट आहे तिथे, गर्दी दिसते आहे. तसं महाबळेश्वरला गर्दी असतेच, पण आता तर आपण आहोत पंचगणीमध्ये. तर बराच लांब आहे अजून आपल्याला डिस्टन्स, 26 किलोमीटर्स आपल्याला जायचं आहे. एक तास अजून लोक वळून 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 गाडीला बघतात आपल्या, त्यामुळे थोडासा प्राऊड मोमेंटसुद्धा होतो की आपण गाडी घेतली आहे, लोक वळून थांबून थांबून बघतात गाडीला. जर आपण ट्रॅफिकमध्ये असतो त्यावेळी असं ट्रॅफिक लागलं आहे इथे, खूपच जोरात असं ट्रॅफिक आहे. रोडचंही कामं सुरू असल्यामुळे ट्रॅफिक सुरू झालं आहे बऱ्यापैकी. एवढी बघा लांब रांग लागली आहे इथे गाड्यांची. हो हो, एवढं सगळं पार करून पुन्हा आपल्यालाही जायचंच आहे. तर अजून आपलं डेस्टिनेशन 12 किलोमीटर आहे. आता कळलं मला 12 किलोमीटर करायला एवढा वेळ का लागत होता. पूर्ण असं ज्याप्रमाणे ट्रीचं फॉर्मेशन आहे असं वाटतं की रात्रीच्या वेळी आल्यावर असं वाटणार की आपण जसे काही गुहेतून चाललो आहोत आणि त्याच्यामधून आपण गाडी नेतो आहोत असा फील येईल. तर त्याप्रमाणे इथे फील येतोय. तर आता आपण पोचलो ते म्हणजे जो पॉईंट आहे आपला एलिफंट पॉईंट, तिथे आपण आता पोचलो आहोत. आणि एलिफंट पॉईंट आता इथून साधारण 500 किलोमीटर चालावं लागेल मला. तर 500 किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला एलिफंट पॉईंटकडे आपण जातो. तर बघू काय आहे. आणि इथलं आजूबाजूचं वातावरणही खूप सुंदर असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवीगार झाडी आणि त्याच्यामध्ये इथे कशी आहे तो स्ट्रॉबेरी?
स्ट्रॉबेरी 60 रुपयाची आहे.
किती?
60 रुपये.
60 रुपयाला आहे.
हा, एक नंबर आहे स्ट्रॉबेरी.
हो ठीक आहे, येतो इथून मग करतो.
काय 1 किलोमीटर आहे.
किती लांब आहे इथून? 1 किलोमीटर आहे.
हो.
बरं ठीक आहे, तर बघतो आधी, मग येता येता घेऊन जातो.
घरी न्यायची आहे ती.
हां घेऊन यायचे, येतो.
एक नंबर आहे ती.
हां येतो येतो.
आता साधारण अर्धा किलोमीटर चाललो आहे, कारण वाट संपायची काय नाव घेत नाही. इथून पूर्ण असा रोड केलेला आहे चालण्यासाठी की टुरिस्ट येतील ते व्यवस्थित इथून जाऊ शकतील. जांभा दगड टाकून इथे पूर्ण अशी वाट तयार केलेली आहे पॉईंटपर्यंत जाण्यासाठी. सो मागचं पॉईंट अटेंड केल्यानंतर आता आपण पुढे चाललो आहोत. तिथे जायची वाट पुन्हा ही अशी आहे. इथून पूर्ण कच्चा रस्ता जातो आणि आपल्याला जो एलिफंट पॉईंट आहे तिथपर्यंत आपण इथून पूर्ण जावं लागतं आपल्याला. पूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण जातो. तर जसं तुम्ही बघितलं, इथून पूर्ण अशी खाडी जी खाई आहे ती आपल्याला पूर्ण दिसते इथून. थोडंसं आपण थोडंसं लिटल बिट पुढे जाऊ, कारण आहे इथे ग्रीप तशी. तर तुम्ही इथे बघू शकता, हा जो रोड आहे तो महाबळेश्वरच्या मागून रोड जाऊन सरळ I think कोकणामध्ये त्या साईडला उतरतो हा रोड पूर्ण. तर इथून पूर्ण खालून रोड दिसतोय. तर मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. तर ह्या साईडने तुम्हाला पूर्ण असा रोड दिसत असेल. हा पूर्ण असा रोड चालला आहे आणि इथून पूर्ण असा सुंदर असा नजारा आहे इथे पूर्ण खाईचा. तर तुम्हाला मागचा माझ्या खाईचा नजारा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि चला आता आपण पुढे जाऊ, जे मेन जो एलिफंट पॉईंट आहे तेही फेरी फेरी आपण पूर्ण करू सगळी. या सुंदर डोंगरांमध्ये फक्त अशी शांत. तर इथून तुम्ही पॉईंट पूर्ण बघू शकता इथला नजारा. तर हा आहे एलिफंट पॉईंट. इथून पूर्ण अशी हत्तीच्या सोंडेप्रमाणे हे डोंगरांचा आरास आहे, त्यामुळे याला एलिफंट पॉईंट असं म्हटलं जातं.
तर आता तुम्ही असा मूड एकदम फ्रेश झाला एकदम एलिफंट पॉईंट बघून. खूपच सुंदर असा एलिफंट पॉईंट होता आणि अजूनही मी तिथेच आहे आणि इथून आता वापस जाण्याची करतोय तयारी. पुन्हा 500 मीटर चालायचं आहे आपल्याला आणि गाडीपर्यंत पोचायचं आहे. पण आल्याला एकदम वर्थ आहे. तुम्ही नक्की महाबळेश्वरला आल्यावर एलिफंट पॉईंटला व्हिजिट द्या. खूपच सुंदर असे या डोंगर रांगा आणि त्याच्यामध्ये आपण हा पॉईंटची आपण मजा घेतो. फारच मजा येते आणि फारच सुंदर अशी शांतता आहे. बराच वेळ मी इथे थांबलो, थोडा रिलॅक्स झालो आणि त्याच्यानंतर आता आपण पुन्हा चाललो आहोत. तर जाता जाता अजून 1-2 पॉईंट आहे जे रेग्युलर मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवले आहेत, तर त्या पॉईंटला मी नक्की व्हिजिट करणार, कारण तेही माझे खूप आवडते पॉईंट आहेत. तर तेही तुम्हाला दाखवेनच मी. तर तुम्हाला हा माझा इथला व्ह्यू जो आहे एलिफंट पॉईंटच्या इथला, तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्ही महाबळेश्वरला आले असता नक्की एलिफंट पॉईंटला तुम्ही व्हिजिट करा, एकदम वर्थ आहे इथे येणं. फक्त एवढंच आहे की थोडं चालावं लागतं, ते थोडं सस्टेन तुम्ही केलं तर आल्यानंतर खूपच सुंदर असा ऑसम असे नजारे तुम्हाला दिसतील. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही पुन्हा आहे वेल्ला लेक. इथे वेगवेगळ्या तऱ्हेचे बोटिंग्स, पॅडल बोटिंग्स आणि बऱ्याच प्रकारचं केलं जातं. आणि इथे पूर्ण हे महाबळेश्वरचं मिनी काश्मीर नावाने प्रसिद्ध आहे भरपूर वेल्ला लेक. तर तिथे तुम्हाला दाखवतो आहे मी. तर हे पूर्ण बघू शकता तुम्ही वेल्ला लेकचा नजारा. पावसाळ्यात अजून ऑसम असतो हा नजारा. तर बरेच टुरिस्ट आले आहेत संडे निमित्त. आणि हा वेल्ला लेकचा नजारा तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा तुमच्या माझ्या कमेंट बॉक्समध्ये. आणि तुमचा काय एक्सपिरियन्स, तुम्ही कधी महाबळेश्वरला आले आणि तुमचा वेल्ला लेकचा एक्सपिरियन्स काय होता बोटिंगचा, तोही मला तुम्ही नक्की सांगा. तर चला तर आता पुढे जाऊ आपण. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्लॉग आवडला असेल, जो आहे Elephant point, प्लस आपण केली ती म्हणजे वेल्ला ची जी रिव्हर आहे ती बघितली आणि थापा पॉईंट जो माझ्या मागे आता आहे. तर हे सगळं तुम्हाला जर आवडलं असेल आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर या व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचा भरपूर सपोर्ट Xtreme GT या चॅनलला द्या. लवकरच आपण भेटू नेक्स्ट व्लॉगला. Sign off Xtreme GT. Bye bye.